आंब्याचं झाड पण आहे इथे. देसाई साहेब नमस्कार.
नमस्कार.
यंदाची आंब्याची खरी परिस्थिती काय हे तुमच्याकडनं ऐकण्यासाठी मी मुद्दाम तुम्हाला भेटायला आलो आहे.
बर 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 बर.
बरं, जरा मला ऊन लागतंय, तुम्हाला बरं वाटत असेल, आपण जरा सावलीत जाऊया का?
चालेल.
चला. तर देसाई साहेब, आपण म्हणत होतो की एकूण यावर्षी आंब्याची परिस्थिती काय आहे? कारण आत्ता हे जे समोर आंब्याचं झाड दिसतंय, हे बाजूचं आंब्याचं झाड दिसतंय, ह्याच्यावर आत्ता एकही आंबा नाही आहे. मग ह्याच्यावरचे आंबे काढून झाले की यावर्षी आलेच नाहीत?
नाही, खरं सांगू का की हा निसर्ग आहे आणि निसर्गाचं वैचित्र्य दरवर्षी काहीतरी वेगळं असतं, वेगवेगळा दरवर्षी. मी 1965पासून या आंबा या व्यवसायात आहे. म्हणजे जवळजवळ आता 50-55 वर्ष मी या व्यवसायात आहे आणि दरवर्षी काहीतरी वेगळेपण जाणवतं. पण यावर्षीचं आंबा सीझन एवढा वेगळा आहे की असा कधीच आम्ही जाणवलेला नाही. कारण आंबामुळी सुरुवातच झाली मार्च अखेरीला आणि तो नाही, दरवर्षी फेब्रुवारी सुरुवात होतो, पण यावर्षी मार्चमध्ये सुरुवात झाली आणि एप्रिलमध्ये एकदम ग्रीप घेतली आंब्याने आणि आता जवळजवळ संपतच आला आहे.
हां, म्हणजे अपेक्षित कधी होती? हां.
म्हणजे एप्रिलमध्ये आंबा सीझन संपला असं म्हणायची सगळ्या व्यापाऱ्यांवर वेळ आलेली आहे ही.
पण पूर्वी नेहमी असं म्हणायचे की गुढीपाडवा नाही तर रामनवमीला आंबा सीझन सुरू व्हायचा.
आणि अक्षय तृतीयेला आंबे लोक खायचे भरपूर.
आणि सर्वसाधारण माणसं होती ती अक्षय तृतीयेच्या सुमाराला आंबे खायचे आणि ते मे अखेरीपर्यंत त्यांना मिळायचे.
हो, बरोबर,
साधारणपणे रोज ताटावरती एखादा आंबा कापलेला असायचा.
मिळायचे. मे महिना म्हणजे खरा आंबा सीझन असंच सगळेजण समजून असायचं.
मग यंदा मे महिन्यात आंबा नाही म्हणताय?
जवळजवळ नाही, म्हणजे दरवर्षी जसा मे महिना म्हणजे आंबा एकदम लयलूट असते आणि एकदम स्वस्त होतो, म्हणजे जेवढा स्वस्ताईची कमाल होते मे महिन्यात फक्त, तसा यंदा नाही होणार.
हां हां.
कारण यंदा मे महिन्यात अगदी आंबा कमी आहे. म्हणजे एप्रिल महिन्यात जेवढा आंबा झाला ना त्याचे 4 आणे मे महिन्यात नाही आहे.
पण एप्रिलमध्ये तुम्ही म्हणताय यंदा आंबा भरपूर झाला, त्या प्रमाणामध्ये दर काही तेवढे उतरलेले वाटले नाहीत आम्हाला तरी.
नाही, एप्रिलच्या मानाने म्हणजे एप्रिल महिन्याच्या मानाने जास्त झाला. हां, मे नाही प्रमाणात जास्त झाला.
अच्छा, म्हणजे आंबा जास्ती झाला नाही, एप्रिल महिन्याच्या प्रमाणात जास्ती झाला. अच्छा अच्छा.
मे महिन्यात जसा आंबा होतो ना तसा यंदा बिलकुल नाही. म्हणजे आत्ता जो एप्रिलचा आंबा झाला याच्या दसपट आंबा मेमध्ये होतो.
हां.
एकदम. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पावस पंचक्रोशीतून एप्रिलमध्ये रोज 2 गाड्या सुटल्या, 2-3 गाड्या सुटल्या आंब्याच्या, म्हणजे पार्सलच्या, तर मेमध्ये 12 ते 15 गाड्या सुटतात.
हां. हां.
एवढं अशा पट्टीत आंबा मे महिन्यात होतो.
अच्छा. म्हणजे तुम्ही मे महिन्यामध्ये आंबा त्या पट्टीत मिळणार नाही, अशा प्रकारची तुमची ही सगळी माहिती दिसते मला.
नाही. होय.
पण मग याचा परिणाम ह्या निर्यातीवरती वगैरे होईल की काय?
निर्यातीपेक्षा लोकांना आंबा खायला लोक असे मे महिन्यात आंबा खायचा असं ठरवून असतात.
हां.
तर यंदा सगळ्यांना म्हणजे तेव्हा त्यावेळी आंब्याचे दर जास्त राहिल्यामुळे ते
म्हणजे पाहुणे म्हणून येताना आता मे महिन्यात येऊ नका, सुरुवातीलाच येवा असं सांगायची वेळ आलेली आहे.
<laughs> असं सांगायची वेळ. माझ्या आयुष्यात तरी पहिलीच वेळ एप्रिल महिन्यात एवढा आंबा होणं आणि मे महिन्यात एवढा कमी आंबा होणं, ही अशी माझ्या आयुष्यात तर पहिलीच वेळ आहे.
हां. बरं, या सगळ्या गणिताचा परिणाम बागायतदारांच्या अर्थव्यवस्थेवरती होणार का?
झालाय खरा थोडा, पण एप्रिल महिन्यात जे रेट मिळाले ते इतके गगनाला भिडणारे होते, त्यामुळे हां, आणि त्यामुळे लोकांना त्या मानाने थोडासा दिलासा मिळाला आहे.
हं. आणि क्वांटिटी पण होती लोकांकडे. हां.
पण मे महिन्यात आंबा नाही, त्यामुळे गुरखे किंवा जे राखणदार आहेत, राखण्या ठेवलेले, ते सगळ्यांचे लवकर मोकळीक होणार आहे यावर्षी.
रवींद्र वायकर साहेबांनी दिल्लीला आंबा महोत्सव आयोजित केलेला आहे असं एक माहिती आहे.
हो.
मग रत्नागिरीमधनं त्याच्यासाठी तुमच्या माहितीत काय आंबा वगैरे काय गेला काय?
नाही नाही, बऱ्याच लोकांनी त्यात भाग घेतला, मलाही माहिती आहे.
हां. हां.
पण आम्ही शक्यतो काय करतो, आमच्याकडे 3-4 हे आहेत आंबा कॅनिंग फॅक्टरी आमची मोठी असल्यामुळे आम्ही आणखीन विशेष आंबा महोत्सव किंवा अशा याच्यात जात नाही, कारण तो एक आमचा एक मोठा उद्योग आता झालेला आहे कॅनिंग फॅक्टरीचा.
हां. हां. अच्छा. पण मग आता हा जो आंब्याचा दर आहे त्यामुळे कॅनिंगच्या ह्याच्यावरती पण परिणाम होणार, कारण मला वाटतं तुमचा सगळा कॅनिंगचा जो आंबा आहे, कॅनिंगचा रस आहे, डबे आहेत, हे एक्सपोर्ट ओरिएंटेड आहेत.
बरोबर.
मग जर का आंब्याचा दर जास्ती असेल तर ते दर वाढतील.
नाही, एप्रिल महिन्यात त्या मानाने कॅनिंगला आंबा मिळाला, महाग मिळाला पण मिळाला भरपूर, आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी कॅनिंगचे डबे करून घेतले.
हां. ओके. हां.
आता मे महिन्यात थोडेसे होतील, पण प्रत्येकाचं उद्दिष्ट म्हणजे एवढे डबे करायचे ते साध्य होईल असं मला नाही वाटत.
तुमचा स्वतःचा आंबाचा रस किंवा काय आहे, त्याच्या निर्यातीचा काही आहे काही भाग?
आम्ही अमेरिका आणि युरोपमध्ये निर्यात करतो, ऑस्ट्रेलियाला पण करतो, पण जास्त करून आमचा आंबा जे आपलं आईस्क्रीम आहे, म्हणजे आपलं काय काय मँगो आईस्क्रीमची वेगवेगळी, म्हणजे ओल्ड मुंबई असेल किंवा आपलं निसर्ग, म्हणजे काय आपलं मुंबईला मोठी त्यांची शॉप्स आहेत बघा,
हां हां. मँगो आईस्क्रीम्स जे असतात वेगवेगळे. हां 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 हां. हां हां. नॅचरल.
नॅचरल्स, हां बरोबर, नॅचरल्सची जवळजवळ 150 शॉप्स आहेत त्या. आणि त्यात जे आंबा आईस्क्रीम दिलं जातं त्याला सगळा आम्ही आंबा कॅनिंगचा रस पुरवतो त्या आईस्क्रीमला.
ओके, म्हणजे तुम्ही निर्यातीवर जास्ती अवलंबून नाही आहे.
निर्यातीवर पण आहो आणि ह्याच्यावर पण आहो, नॅचरल.
म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या जी काही आता नवीन जी नीती जी झालेली आहे त्याची अनुकूल आहे.
हां, ती भारताला अनुकूल आहे. हां, डोनाल्ड ट्रम्पची नीती भारताला अनुकूल आहे, इतर देशांना नाही आहे.
अच्छा. Okay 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 okay. बरं वाटलं तुमच्याजवळ बोलून. आंबा या विषयामध्ये लोकांच्या मनामध्ये अनेक शंका असतात. आता मे महिन्यामध्ये आंबा विकत घेताना तुम्हाला चार पैसे जास्ती द्यावे लागतील याची प्रत्येकाने खुणगाठ बांधावी आणि तशी मनाची तयारी ठेवावी.
एवढं. हां.
पाहुण्यांना बोलवायचं असेल आणि विकतचे आंबे असतील तर जरा विचार करूनच बोलवा, असं तुमचं म्हणणं राहील.
<laughs> खरं आहे, खरं आहे, अगदी खरं आहे.
Okay okay okay. धन्यवाद देसाई साहेब. ही आता माहिती सगळ्यांनाच मार्गदर्शक ठरेल आणि पुढच्या वर्षीच्या सुद्धा आंब्याच्या सीझनला आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.